सीना नदीचा महापूर सध्या ओसरत आहे. अशात आता पुन्हा अतिवृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. या पार्श्वभूमीवर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषद घेतली. यामध्ये त्यांनी शाळांच्या सुट्ट्यांबाबत मोठे अपडेट दिले आहेत. काय म्हणाले कुमार आशीर्वाद, बघा.
पुढं आता जो रेड अलर्ट आहे.
नाही बघा, आता रेड अलर्ट जर आला हा ना, तर मतलब हा ज्या तुमचा फोरकास्ट असतो ना, तो पण मतलब दोन प्रकारचे फोरकास्ट असते, एक 3 ताससाठी, एक 24 ताससाठी आणि त्यानंतर 5-6 दिवससाठी. तर जे 3 तासचे फोरकास्ट असते ते सर्वात ॲक्युरेट असते, त्यानंतर एक दिवस आणि त्या प्रकारे. तर हा एक दिवसचा फोरकास्ट आहे. उद्या पुन्हा एक वेळी फोरकास्ट आम्हाला पाहावे लागेल, त्यामध्ये जर काही बदल नाही झाला तर पुन्हा शाळा बंदीचा आम्ही आदेश काढणार. आणि या ठिकाणी जेवढे शाळे आहेत त्याच्यामध्ये स्पेशली जे प्रायव्हेट शाळे आहेत, खाजगी शाळे आहेत, अनुदानित शाळे आहेत, त्यांचे जे संस्था चालक आहेत, मुख्य अध्यापक आहेत, त्यांना माझी विनंती आहे की जेव्हा आम्ही आदेश काढतो तुम्ही त्याचे पालन करा. बार्शीमध्ये एक शाळांनी पालन केलं नाही आहे, त्याचे प्रिन्सिपलवर आम्ही FIR केलेलं आहे. तर जर आम्ही आदेश दिला की शाळा बंद करायचे, त्यावेळी तुम्ही अशा मतलब स्वतः विचार करू नका की माझे शाळाच्या एरियामध्ये पाऊस पडत आहे किंवा नाही पडत आहे. तर शाळा आदेश जे बंदी दिले तर बंद ठेवा. शेवटी जे विद्यार्थी आहे, जे लहान मुले मुली आहेत, त्यांची सुरक्षताचा प्रश्न आहे. जे एक दिवस 2 दिवस आजचे जे नुकसान होत आहे, त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे, ते तुम्ही नंतर सॅटर्डे संडेला क्लास लावून.